नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. धुरखेडा येथे वंचित बहुजन आघाडीकडून रक्तदान शिबिर संपन्न. धुरखेडा येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात सत्तावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच केक कापून स्वाभिमान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित आघाडीचे उमरेड शहर उपाध्यक्ष शरद आटे होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन नागपूर जिल्हा ग्रामीण सचिव हर्षा भगत यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे, संजय मनोहर, अस्ता वसे, जितू नगराळे, वीरेंद्र मेश्राम, बादल दमले, मेजर सुधीर रामटेके, सरपंच सरिता वासे, ग्रामसेवक वर्षा धात्रक, संजय गायगोवाड, सुरेश नेवारे, डॉक्टर अनिल ढोणे, साईनाथ ब्लड बँकेचे नागपूरचे स्नेहा धनविजय, डॉक्टर अंकिता लांजेवार, शरद गायकवाड, सूरज गायकवाड, मनोज डांगे, रामभान शंभरकर, अभिलाष दमके, नितेश बोदले, प्रफुल्ल लोखंडे, सुनील रायपुरे, विजू मेश्राम, दिवाकर सुखदेवे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.